राज्य सरकारमध्ये असलेल्या उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याबाबत देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याकडे पक्षश्रेष्ठींवर दबाव आणण्याची खेळी असल्याची चर्चा म्हणून भाजप आणि राजकीय वर्तुळात पाहिलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आणि केंद्र सरकारची कामगिरी याच प्रमुख मुद्द्यांवर प्रामुख्यानं झालेल्या या लोकसभा निवडणुकीत मोदींचा करिश्मा काही फारसा चालला नाही अशी चर्चा भाजपमध्येच खाजगीत सुरू आहे. त्याचबरोबर फडणवीस यांना अमान्य असलेले अनेक निर्णय हे पक्षश्रेष्ठींनी लादले आणि शिवाय सरकारमध्येही अनेक बाबींमध्ये सातत्याने तडजोडी कराव्या लागतायत याची देखील चर्चा भाजपमध्ये आहे. आणि किंबहुना त्याच नाराजीमधनं फडणवीस यांनी सरकारमधनं बाहेर पडण्याबाबत विधान केलं असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्रात झालेल्या दारुण पराभवाची जबाबदारी कोणत्या तरी एका प्रमुख नेत्यानं स्वीकारण्याची गरज होती. फडणवीस यांनी राज्यातल्या प्रचाराचं नेतृत्व केलं होतं आणि त्यामुळे साहजिकच आहे की अपयशाची जबाबदारी ही त्यांनी स्वीकारायला हवी. वास्तविकच ही निवडणूक लढवली गेली ती मात्र मुळात मोदींचा करिश्मा, केंद्र सरकारची दहा वर्षातली कामगिरी, अयोध्येतलं राम मंदिर, राज्यघटनेतलं कलम तीनशे सत्तर रद्द करणं या वेगवेगळ्या मुद्द्यांवर. महाराष्ट्रामध्ये मात्र भाजपची कामगिरी चांगली झाली असती तर त्याचं श्रेय मोदींनाच मिळालं असतं, पण अपयशाची जबाबदारी निश्चित करताना मात्र पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून नेहमीच स्थानिक नेतृत्वाला जबाबदार धरलं जातं. आणि एकूणच हा सगळा अनुभव गाठीशी असल्यामुळे याचा ठपका येण्यापूर्वीच फडणवीस यांनी त्याआधीच सरकारमधल्या जबाबदारीतून मुक्त करण्याचा मनोदय जो आहे तो व्यक्त केलेला दिसतोय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यामुळे त्याची एकूणच सगळी सहानुभूती जी काही होती ती उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मिळाली असं म्हटलं जातंय. हे दोन्ही पक्ष फोडण्यामध्ये फडणवीस यांची सक्रिय भूमिका असली तरी हे सारं जे काही झालं ते पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार आणि त्यांच्याच आशीर्वादानं अशी देखील चर्चा भाजपमध्ये आहे. अर्थात लोकसभा उमेदवार निश्चितीमध्येही फडणवीस आणि प्रदेश सुकाणू समिती जी होती त्यांच्या अनेक शिफारसी डावलून पक्षश्रेष्ठींनी अनेकांना उमेदवारी दिली, त्याचीही एक नाराजी आहे आणि तेही एक महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, त्यांचे अनेक हट्ट देखील पक्षश्रेष्ठींनी मान्य केले आणि त्यामध्ये देखील नाराजी दडलेली आहे. एवढंच नाही तर राज्य सरकारमध्ये काम करताना देखील शिंदे आणि पवार या जोडगोळीचे अनेक मुद्दे आणि अनेक आग्रह मान्य करावे लागतात, त्यानुसारच निर्णय घ्यावे लागतात. विधानसभा निवडणुकीसाठी राज्य सरकारला पुढील दोन महिन्यांमध्ये वेगानं काम करावं लागणार आहे. पण मुळात इथे असलेलं तीन पायांचं सरकार आणि प्रत्येकाची वेगवेगळी मतं आणि वेगवेगळे हितसंबंध यामुळे काम करताना अडचणी येत आहेत. सरकारच्या बऱ्या वाईट निर्णयांचे पडसाद हे विधानसभा निवडणुकीमध्ये उमटणारच आहेत.
त्याचमुळे सरकारमध्ये राहून काम करण्यापेक्षा पक्ष पातळीवर काम करून भाजपची कामगिरी कशी चांगली राहील याकडे लक्ष देण्याचा निर्णय फडणवीस यांनी घेतलेला दिसतोय. एकनाथ शिंदे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी घोषित झालं त्यावेळेला देखील फडणवीसांनी सरकारबाहेरच राहण्याचा मनोदय हा व्यक्त केला होता. पण सरकार सुरळीत चालवायचं असेल तर फडणवीसांचा सहभाग महत्त्वाचा असणार याची खुणगाठ पक्षश्रेष्ठींना देखील होती आणि त्यांनी तशी सूचना केली आणि म्हणून नाईलाजाने का असेना पण उपमुख्यमंत्रीपद हे फडणवीसांनी स्वीकारलं. आता खरं तर वेगानं काम करण्याची अवघड वेळ असताना फडणवीस यांच्याऐवजी दुसऱ्याच कोणत्या तरी एका नेत्याचा समावेश या सरकारमध्ये करायचा तर ते अडचणीचं असणार याचीही जाणीव पक्ष नेतृत्वाला आहे. शिंदे पवार यांच्याकडे सरकारची सूत्र द्यायची हे भाजप पक्षश्रेष्ठींना कधीही मान्य असणार नाही आणि त्यामुळेच फडणवीस यांना वगळून सरकार चालवताना पंचायत होईल आणि त्याची जबाबदारी कोणाची हा प्रश्न देखील निर्माण होईल हेही पक्षश्रेष्ठींना माहिती आहे. त्यामुळेच फडणवीस यांनी सरकारमधनं बाहेर पडू नये अशी सूचना पक्षश्रेष्ठी करतील असं एकूणच राज्य भाजपामधल्या ज्येष्ठ नेत्यांना वाटतंय. एकूणात या सर्व घटनाक्रमाकडे पाहिलं तर असं लक्षात येतंय की फडणवीस आणि पक्षश्रेष्ठी दोघांचीही कदाचित यामुळे कोंडी झाली आहे.